हवेली तालुक्यातील आव्हाळवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य आणि उद्योजक काकासाहेब रामराव सातो पाटील यांच्याकडनं आव्हाळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेसाठी तीन वर्ग खोल्या स्वखर्चातून बांधून देण्यात आल्या आहेत. या शाळेच्या वर्ग खोल्यांचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद यांच्या हस्ते झालं. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण हे होते. यावेळी मोठ्या संख्येनं आजी माजी राजकीय पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर ग्रामस्थ, नागरिक, विद्यार्थी, शिक्षक यावेळी उपस्थित होते.
मी प्रथमतः काकांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जिल्हा परिषदेत शाळा ही ग्रामीण भागामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रायव्हेट शाळेसारखी जर कुठं व्यवस्था निर्माण झाली असेल तर या आपल्या परिसरातल्या या शाळेमध्ये निर्माण झालेली आहे. मला माहिती आहे की याच्या आधीसुद्धा या शाळेचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी केलेलं आहे. त्यावेळेला सुद्धा काकांनी, काकाच्या परिवाराने पंधरा लाख रुपये त्यावेळेला खर्च केले होते आणि आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तीन खोल्या या शाळेला त्यांनी स्वतःच्या खर्चाने बांधून देऊन त्या ठिकाणी शाळेला सुपूर्त केलेल्या आहेत. एक आनंदाचा दिवस, खरं तर त्याचा वाढदिवस हा आनंदाचा दिवस आहेच, पण आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या सुद्धा शाळेमध्ये सुद्धा आज आनंदाचा दिवस आम्ही सगळेजण साजरा करतोय. सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब जनतेला गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतनं जे काकांनी काम केलं ते समाजाच्या कायम स्मरणात राहील. अशा कामाच्या बद्दल त्याचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर तरुणांनी आदर्श काय घ्यावा, तर आपल्याकडे जर थोडे आपली परिस्थिती आर्थिक सक्षम असेल तर आपल्या हातून जे जिल्हा परिषदेच्या शाळा या जिल्ह्यात आहेत त्या जिल्ह्यातल्या शाळेंना जर थोडी थोडी मदत केली तर जिल्ह्यातल्या शाळा अतिशय सक्षम होतील आणि तेच आव्हान मी तरुण सहकाऱ्यांना करतो.
तर आपल्या वाढदिवसा दिवशी एवढं मोठं काम करणं हे फार मोलाचं काम आहे. फार मोठी इच्छाशक्ती लागते याला. असंच प्रत्येकाने थोडं थोडं जर केलं तर आपल्या जिल्हा परिषद किंवा शासकीय संस्था कुठंच पाठीमागं पडणार नाहीत आणि गोरगरिबांना खरं शिक्षणाचं साहित्य किंवा दर्जेदार उपलब्ध करून देता येईल. आणि यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
लंबोदर तू विनायका तू वल्लोळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर.
ईश्वर महाराजा राजा शिवछत्रपती महाराज की नमो.